नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण अशा एका व्यक्तीच्या जीवन प्रवासाचे साक्षीदार होणार आहोत जी लहानपणापासून पारंपरिक भक्तीच्या मार्गावर होती, पण त्यांच्या मनाला समाधान लाभत नव्हतं. सांगली जिल्ह्यातील तुरची तासगाव येथील रवींद्र रामचंद्र पवार यांनी लहानपणापासून ज्योतिबा, पंढरपूरवारी, गणपती, दत्त यासारख्या भक्तीसोबत संपूर्ण तन मन धनाने जोडलेलं जीवन जगलं. मात्र एक दिवस टीव्हीवर साधना चॅनलवर त्यांनी संत रामपालजी महाराजांचे सत्संग ऐकले आणि त्यांना जाणवलं की तेच शास्त्रसिद्ध सत्य सांगत आहेत. 3 महिन्यांपर्यंत सत्संग ऐकून त्यांनी 2016 मध्ये संपूर्ण कुटुंबासह नामदीक्षा घेतली. 10 वर्षांपासून शरीरात मुंग्या येण्याचा त्रास होता. डॉक्टरांनीही हार मानली होती, पण नामदीक्षेनंतर तो त्रास कायमचा नाहीसा झाला. रात्री येणारे भीतीचे विचार, झोप न लागण्याची समस्या दूर झाली. त्यांच्या जीवनाचा हा अद्भुत बदल कसा घडला आणि आज ते समाजाला कोणता संदेश देऊ इच्छितात, चला ऐकूया रवींद्र रामचंद्र पवार यांच्या शब्दात त्यांच्या जीवनाचा हा अद्भुत प्रवास.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
रवींद्र रामचंद्र पवार.
आपण कुठून आलात?
मुक्काम पोस्ट तुरची, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
आपला व्यवसाय काय आहे?
मी शेतमजुरी करतो.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
19/12/2016ला.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
आम्ही पारंपरिक भक्ती करत होतो. जसे का आमचे कुलस्वामी आहेत ज्योतिबा कोल्हापूरला, मग तिथे जाऊन वार्षिक वर्षातून एकदा यात्रा असायची, तिथे जाऊन पालखीवर गुलाल खोबरं टाकणे, पंढरपूरला वर्षातून एकदा जायचं, परत गणपती बसवायचा 9 दिवसाचा कार्यक्रम, मग तिथं काय टुर्नामेंट स्पर्धा काय असेल ते भरवायचो आम्ही. परत आमच्या शेजारी दत्त मंदिर आहे, तिथं वर्षातून एकदा असायचं. मग आम्ही पूर्ण आपल्या सोमन तन्मनधनाने पूर्ण तिथं म्हणजे सेवा करायचो, काय काय लागेल ते तिथं कमी पडून द्यायचं नाही, असं सगळं करत होतो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात येण्या अगोदर आपण जी महाराष्ट्रातील जी पारंपरिक भक्ती साधना आहे तीच भक्तिविधी आपण करत होतात, जसं की मंदिरात जाणे, देवीदेवतांची पूजा करणे, व्रतवैकल्य करणे. मग आपल्याला संत रामपालजी महाराजांच्या शरणात यावं असं का वाटलं आणि आपण त्यांच्या मार्गात कसे आलात?
आम्ही टीव्हीवर एक कार्यक्रम बघत होतो. मला जरा म्हणजे आध्यात्मिकचा थोडा होता, आमच्या वडिलांना पण त्याचा म्हणजे हे होता. मग ते भगवद्गीता, ज्ञानेश्वरी ही वाचायची, मग मला पण सांगायचे. त्यांनी एकदा एक आम्ही नामदीक्षा घ्यायच्या आधी त्यांनी 1-2 वर्षे 3 वर्ष आधी त्यांना एक पुस्तक गरिमा गीता म्हणून संत रामपालजी महाराजांच्या त्यांनी लिखित केलेली पुस्तकं आहे ते त्यांना भेटली होती. मग त्यांनी ती वाचली होती. मग त्यांनी वाचल्यानंतर त्यांनी सांगितलं की असं मला म्हणायचे की पूर्ण परमात्मा एकच आहे, त्यात असं दिलेलं आहे, व्रत वाक्य तुम्ही करू नका, इतर देवास बसू नका. मग ज्ञानेश्वरीत त्यांनी बघितलं तर ते पण तसंच जावलं. मग ते मला सांगायचे पण मला ते पटायचं नाही. मग एक दिवशी मी असंच सत्संगाचा कार्यक्रम बघत होतो, त्यावेळेस मी चॅनेल लावला, साधना चॅनेल लागला, तिथं सद्गुरू रामपालजी महाराजांचा सत्संग चालू होता. मग त्यांनी एक 10 मिनटं मला शेवटची बघायला गावली, तर त्यात त्यांनी सांगितलं की पूर्ण परमात्मा एक आहे, कोणतरी आहे असं ते सांगत होते. मग मला ते जरा हे झालं. मग त्या पप्पाचं पण आम्हाला सांगत होते, ते माझ्या ध्यानात आलं. मग मी ते बघितलं. मग दुसऱ्या दिवशी मी ते तिथं वेळ काढून थांबलो TV पुढे आणि ते लावलं, तर ते सांगायला लागले असं असं पूर्ण भक्ती आहे, शास्त्रानुकूल सगळी भक्ती सांगायला लागले, गीता बोट दाखवून असा अध्याय सकळ श्लोकासकट सांगायला लागले. मग ते मला जरा म्हणजे वेगळं असं वाटलं. मग मी ते एक 2-3 महिने असं बघितलं आणि परत तिथं ते TVवर त्यांचा नंबर येतो त्याला मी कॉन्टॅक्ट केला, तर त्यांनी मला कोल्हापूरचा नंबर दिला. मग तिथं म्हणले नामदीक्षा घ्या. मग आमच्या घरातील 11 जण होते एकदम. मग आम्ही सगळेजण जाऊन एका टायमालाच 11 जणांनी 2016ला आम्ही नामदीक्षा घेतली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की TV चॅनलच्या माध्यमातून आपण संत रामपालजी महाराजांचे सत्संग ऐकलेत, त्याचप्रमाणे आपल्या वडिलांनी सुद्धा गरिमा गीता की हे पुस्तक वाचलेलं होतं आणि त्यांना असा बोध झाला की शास्त्रानुकूल भक्ती आज संत रामपालजी महाराज देतात. त्या अनुषंगाने आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली. तर मला असं विचारायचं आहे की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली त्यानंतर त्या सद्भक्तीमुळे, त्या सतमंत्रामुळे आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
प्रथम लाभ मी सांगेन, आमचा भाचा आहे, त्यानं पण नामदीक्षा घेतलेला आहे, त्याला पण प्रथम नाम दुसरा उपदेश पण प्राप्त झालेला आहे. तो दरवाजापाशी उभा होता आणि जे पडदा लावतो आपण दरवाजाला, त्याला असं त्यानं गळ्यात घालून असं उभा राहिला आणि त्याचं काय पोत्यावरून पाय सरकला, खाली पडला, त्याला फास लागला. फास लागल्यामुळं तो 1 मिनटं असा म्हणजे त्याचा श्वास पूर्ण बंद पडला होता. मग आमच्या घरातल्यांनी जिथं त्याला तिथून नेलं आणि ह्याच्या आम्ही जिथं ज्योत लावतो परमात्म्याची, सद्गुरू रामपालजी महाराजांची, तिथं नेऊन त्यांना दंडवत घालायला लावला. तर एक अर्ध्या मिनिटांनी ते एका मिनिटांनी तो शुद्धीवर आला. मग शुद्धीवर आला, त्याला चरणामृत पाजलं. दुसरा लाभ मला असा झाला की आम्ही पलूस तालुका आहे आमच्या इथून जवळच आहे. मग तिथं 3 दिवसाचा सद्गुरू रामपालजी महाराजांचा सत्संग होता 3 दिवसाचा. मग आम्ही रोज जात होतो आणि येत होतो. मग आमची भगतमती टॅक्सीमधनं येत होती, आमची थोरली बहीण आणि आमची भगतमती. मग आमची 2 नंबरची मुलगी त्या टॅक्सीत अशी कडला म्हणजे ही होती आणि दरवाजा एकदम उघडला आणि ती अशी सगळ्यांनी अशी शेजाऱ्यांनी बघितलं, त्यांना असं वाटलं की की पोरगी तुमची संपली आहे म्हणून. सगळेजण म्हणायला लागले, अहो बघा पोरगीला तुमच्या काय झाले. तर सद्गुरू रामपालजी महाराजाच्या कृपेनं ती पोरगी मांडी घालून खाली बसली होती. हे एक मला फार मोठा लाभ झाला.
परत एक मला तिसरा लाभ असा झाला की माझ्या अंगातून गेली 10 वर्ष अशा मुंग्या येत होत्या पूर्ण अंगातून. मग आम्ही डॉक्टरकडे जाऊन ट्रीटमेंट आधी भ्यायचो, परत डॉक्टरकडे जाऊन एकदा ट्रीटमेंट घेतलं तर डॉक्टरने सांगितलं की महिनाभर ट्रीटमेंट करावं लागेल. मग म्हणले ठीक आहे, केलं केलं तरी पण ते काही थांबलं नाही. मग ज्या दिवशी आम्ही परमात्म्याची नामदीक्षा घेऊन आलो त्यानंतर मला 1-2 महिन्यातच असं असं मला जाणवायला लागलं काय तर आपल्याला फरक पडायला लागला. आणि आत्ता आज 3-4 वर्ष झाली मला काहीसुद्धा त्या मुंग्याचा त्रास नाही. गेली 10 वर्ष मला खूप त्रास होत होता. आणि एक मोठा असा लाभ झाला की मला रातभर झोप लागायची नाही. माझ्या मनात असे भयंकर विचार यायचे, कोणतरी येते मारतंय, असं होतंय, भ्या वाटायचं. कोणाचा एखादा मृत्यू झाला की मला असं वाटायचं आपण त्या जागेला मरणार आहे, असं होणार आहे, असं मला रातभर झोप लागायची नाही. एकदा माझी जाग आली की मला सतत तीच झोपच लागायची नाही, मला एका वेळा आपोआपच घाम सुटायचा असाच माझी नामदीक्षा घेण्याच्या आधी. आणि परत नंतर हळूहळू हळूहळू मला ते सगळं कमी झालं. आता मला काय सुद्धा नाही, आता फक्त परमात्म्या नामातच मी हे असतोय, त्यामुळं आता मला सगळं म्हणजे बरं झालं.
सर, जसं आपण सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झालेत. मुख्य करून आपल्याला जो शारीरिक त्रास होता, जे आपल्या हातापायात आणि पूर्ण शरीरात ज्या मुंग्या येत होत्या त्या पूर्णपणे बऱ्या झाल्यात. त्याचप्रमाणे आपल्या भाच्याला आणि आपल्या मुलीला सुद्धा संत रामपालजी महाराजांच्या दयेने पुनर्जन्म प्राप्त झाला. तर ह्या अनुषंगाने आपण आपले जे मित्रपरिवार आहेत, जे आपले नातलग किंवा आप्तेष्ट आणि जो भक्त समुदाय आज आपल्याला टीव्हीच्या माध्यमातून बघत आहेत, त्यांना आपण विशेषतः काय संदेश द्याल?
मी संदेश देण्या इतकी माझी लायकी नाही आहे, पण मी त्यांना हात जोडून प्रार्थना करेन, जेवढे माझे मला जे बघतायत किंवा टीव्हीच्या ह्याच्यातून, तर त्यांना हात जोडून मी प्रार्थना करेन की पूर्ण सद्गुरू ह्या धर्तीवर अवतरलेले आहेत आणि पावन आपल्या भारतामध्ये आलेले आहेत आणि त्यांच्या चरणी येऊन तुम्ही पण नामदीक्षा घेऊन आपलं कल्याण करावं.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आज संत रामपालजी महाराज भारतामध्ये पूर्ण गुरु म्हणून संबोधले जात आहेत आणि ते शास्त्रानुसार आज समाजाला भक्ती देत आहेत, तर प्रत्येक मानवानी संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यायला हवी. तर या अनुषंगाने जर एखाद्या साधकाला जाणवलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावी, तर तो व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
विविध चॅनलवर सद्गुरू रामपालजी महाराजांच्या सत्संगाचा कार्यक्रम चालत आहे. त्यात TV खाली फ्लॅश केलेले नंबर येतात त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट केला तर तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यात नामदान स्थळाचं केंद्र ओपन केलेलं आहे, तिथे तुम्हाला निःशुल्क नामदान दीक्षा दिली जाते, तिथे जाऊन तुम्ही घेऊ शकता.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030300395, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.